नमस्कार, Kamal Pagare किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आंबाडीची घोट बनवते, खूपच छान होते घोटून सनी चण्याच्या डाळीमध्ये खूप छान होते. आणि व्हिडिओ बघा, तुम्हाला करून बघा एकदा नक्की. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता आंबाडीची भाजी बनवायला सुरुवात करूया. हे सगळे जे किडके पानं आहेत ते काढून टाकायचे. चांगले चांगले पानं आहेत, पानं पानच घ्यायचं, त्याच्यात देठ बिलकुल नाही घ्यायचा. देठ घेतल्यावर का नाही चिकट होते भाजी. सगळे साफ करून घेऊया, खुडून घेऊया भाजी आणि बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. एवढा कचरा निघाला आहे आपण टाकून देऊया. आणि बारीक कापून घ्यायची, कापून आणि धुवून घ्यायची मस्तपैकी दोन तीन पाण्याने चाळणीवर पाणी नितरायला टाकून द्यायची. आणि चण्याची डाळ ठेवली होती मी अर्धी वाटी भिजायला दोन तास पहिले. आणि शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे भिजवायचे नाही आहे, ते तसेच घ्यायचे. चांगलं मस्त धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने आणि कुकरमध्ये टाकून द्यायचे शेंगदाणे आणि चण्याची डाळ. आणि लसूण आणि मिरची आहे ना जाड जाड असं भरड भरड कुटून घ्यायची आहे आणि कापून नाही टाकायची, अशी कुटून टाकायची, छान होते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, पालक टाकून द्यायचं आहे आणि पाणी जास्ती नाही टाकायचं, एकच ग्लास पाणी टाकायचं. नंतर ते पाणी येतं आहे ना वर झाकणाच्या ते याच्यामध्ये अटकून राहतात. झाले बघा शिजून आणि मस्तपैकी आता याला घोटून घ्यायची आहे. डाळीला शिजली आहे छान, डाळ घोटणीने घोटून घ्यायची, घोटू घोटून एकजीव करून घ्यायचा आहे. झाले बघा अशा प्रकारे करून घ्यायची आहे. आणि आता ठेवायचं आहे टोप, तेल टाकायचं आहे त्याच्यामध्ये, राई टाकायचं आहे, जिरं टाकायचं आहे. मस्तपैकी राई तडतडायला लागली का नंतर जिरं टाकायचं आहे. आणि जिरं टाकून झाल्याच्या नंतर लसूण पुन्हा फोडणी द्यायची, बारीक बारीक कापून लसूण फोडणीला टाकून द्यायचं आहे. आणि एक लाल मिरची टाकायची आहे वरनं, हिंग टाकायचं आहे, लाल मिरची परतून घ्यायची, हिंग टाकायचं आहे आणि हिंग पण परतून घ्यायचं आहे. हळद टा शिजताना टाकायला विसरली होती म्हणून आता मी फोडणीमध्ये हळद टाकते. झाले फोडणी आपली तयार. आता डाळ आपण त्याच्यात पलटी करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायची आहे, चांगली खळखळ उकळ आणायचं आहे. आणि घट्ट झाली जास्ती थोडीशी, तुम्हाला जशी पाहिजे तशी थोडीशी पाणी टाक टाकते मी, जास्ती जाड झाले म्हणून. भातावर तर खूपच छान लागते आंबाडीची भाजी, जास्ती आंबट नाही होत. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.